सिटी न्यूज न्यूज लोकप्रिय एस्कॉन कंस्ट्रक्शन मुळे देशमुख काबळे गावात दुर्गंधीचे साम्राज्य महाड तालुक्यातील देशमुख काबळे गावाजवळ पीडी लाईट कंपनीने कन्स्ट्रक्शन करण्याकरिता एस्कॉन कंपनीने कॉलनी उभारली आहे त्या कॉलनी मध्ये ठेकेदाराने आजूबाजूच्या शेतात सोडले असून मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचे साम्राज्य तयार झाले आहेत त्यात अन्न साठवून अन्नाचा कचरा गोळा एका ड्रमात ठेवला आहे त्यामुळे अधिक तीव्र अशी दुर्गंधी देशमुख गावात पसरली असून डेंगू मलेरिया अशा अनेक रोग होऊ शकतात त्यामुळे आरोग्यात बिघाड होऊ शकतो देशमुख काबळे ग्रामस्थ सरपंच सदस्य ग्राम आरोग्य विभाग अधिकारी यांनी पाहणी केली तरीही ग्रामपंचायत देशमुख काबळे यावर कोणतेही ठोस पाऊल उचलत नाही देशमुख काबळेतील नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या एसकॉन कन्स्ट्रक्शन कंपनीची सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा ही कॉलनी त्वरित बंद करावी अशी मागणी समाजसेवक पी एस देशमुख यांनी केली आहे आज या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ सरपंच सदस्य आरोग्य विभागाचे अधिकारी आमचे ग्रामसेवक आम्ही सगळे येऊन इथे विजिट दिल्यानंतर इतकं प्रचंड दुर्गंधी संडाचं पाणी वाळ्यामध्ये जात आहे संपूर्ण अन्न कचरा तिथं ड्रमच्या ड्रम भरून ठेवलेले आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती असताना एवढी दुर्गंधी असताना ग्रामपंथनी त्याच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही ती कोणती कारवाई करतायत ती वाट पाहतोय आणि दुसरी म्हणजे आरोग्य विभागाने यांच्यावरती कठोरात कठोर उच्च प्रतीचा कलम लावून यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि ह्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं तात्काळ काम बंद करून कॉलनी बंद करण्यात यावी हे आमची सगळ्यांना विनंती पीडीलाइट कंपनी आहे पीडीलाइट कंपनीमध्ये एक कन्स्ट्रक्शन करण्यासाठी आलेली कंपनी आहे एस्कॉन आणि ह्या एस्कॉन कंपनीचं हे त्यांचं कॉलनी आहे कॉलनीमध्ये ही अशी परिस्थिती उद्भवलेली आहे त्यांचे सेफ्टी मॅनेजर वगैरे काय कंपनीने ठेवले की नाही तर्क नाही आहे परंतु यांची सखोल चौकशी व्हावी आणि यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे